सामाजिक कार्यकर्ते विककी विष्णू वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोदीखाना युवा मित्रमंडळच्या वतीने पांजरपोळा गोशाळा येथे चारा वाटप करण्यात आला व तसेच रवी इंगळे व अतिश वाघ मित्रमंडळ जुना जालन्याच्या वतीने कैलासवासी राधाबाई बालगृह येथे पुस्तक वाटप करून सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आला. तर दुसरीकडे खेळप्रेमीकरता अमन बॅटरी जालन्याच्या वतीने भव्य क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले व शहीद अब्दुल हमीद PPL football टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. जालना शहरातील रूपचंद वस्ताद तालीम, दोस्ती फाउंडेशन जालना, चंदनजिरा, JB boys, Ekta group, Teli Yuva Sangh, Lalbaug group, Bhagat Singh boys, Hanuman Ghat, Pensionpura आदी विविध भागात वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, जालना.